तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषिमित्र महेश या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतंच राजमा पिकात सध्या मावा पडलेला खूप आपल्याला आढळून येतो. बऱ्याच शेतकऱ्याची समस्या असते की या माव्यावर आपण कशा प्रकारे नियंत्रण करतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला माव्यासोबतच राजमा पिकात थ्रिप्सचा देखील अटॅक आलेला जाणवायला सध्याच्या अवस्थेमुळे त्यावर आपण कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या राजमावाल्या शेतकऱ्याला. मित्रांनो, ज्यावेळेस आपलं 20 ते 35 दिवसाच्या अवस्थेत म्हणजेच वाढीच्या अवस्थेत आपलं पीक असेल तर या अवस्थेत आपल्याला माव्यावर नियंत्रण करण्यासाठी फ्लोनिकामाइड 50% WP या कंटेंटचं कोणत्याही नामांकित कंपनीचं तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो पनामा आहे सॉल कंपनीचं, त्याचबरोबर UPL कंपनीचं उलाला आहे किंवा इतर कोणत्याही कंपनीचं तुम्ही ह्या कंटेंटचं घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या पिकात जर बुरशीजन्य रोगाचा जर प्रादुर्भाव असेल, जसं की झाडावर पांढरे टिपके, तपकिरी रंगाचे काळे टिपके, पानावर डाग आढळून येत असतील तर मित्रांनो आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट असं काम करणारा आपल्याला कार्बनडायझाईम प्लस मॅनकोजेब या कंटेंटचं तुम्ही कोणत्याही नामांकित कंपनीचं बुरशीनाशक घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो UPL कंपनीचं साफ या नावाचं बुरशीनाशक आहे. तुम्ही हे दोन्ही एक कीटकनाशक पनामा किंवा उलाला घेऊ शकता आणि एक बुरशीनाशक याची जर फवारणी केली मित्रांनो तर आपल्याला आपल्या पिकातील मावा दूर झालेला आपल्याला दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या पिकात जर थ्रिप्स देखील असतील आणि मावा देखील असेल तर अशा शेतकऱ्यांनी कोणती फवारणी घ्यायची हे आपण आता चर्चा करूया. मित्रांनो, मावा पण असेल आणि थ्रिप्स पण असेल आणि तर या अवस्थेत मित्रांनो आपण टॉल्फेन पायराईट 15% या कंटेंटचं कोणत्याही नामांकित कंपनीचं तुम्ही कीटकनाशक घ्यायचं आहे. हे मित्रांनो आपल्या माव्यावर पण सुद्धा काम करतं आणि थ्रिप्सवर सुद्धा काम करतं. त्यामुळं टॉल्फेन पायराईट या कंटेंटचं तुम्ही कोणत्याही नामांकित कंपनीचं कीटकनाशक घेऊ शकता. मित्रांनो, टॉल्फेन पायराईटचा जर विचार केला तर 35 ml प्रति 20 लिटरसाठी तुम्ही टॉल्फेन पायराईट घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो एक बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. सध्या धुळीचं वातावरण खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्याला एक बुरशीनाशक कंटिन्यू ठेवणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, फुल अवस्थेत जर असेल आपलं पीक राजमा पीक तर टॉल्फेन पायराईट हा कंटेंटचं तुम्ही थोडं टाळलेलंच चांगलं. तर 20 ते 35 दिवसाच्या अवस्थेत आपलं पीक असेल किंवा कळी अवस्था फुल अवस्था नसेल तर या अवस्थेत आपण टॉल्फेन पायराईट 15% हा कंटेंटचं कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. मग देखील मित्रांनो फुल अवस्थेत आपलं राजमा पीक असेल तर या अवस्थेत थ्रिप्स पण असेल आणि मावा पण असेल तर या अवस्थेत कोणतं कीटकनाशक वापरायचं तेच मित्रांनो आपण बघू आता. मित्रांनो, फिप्रोनिल 15% आणि फ्लोनिकामाइड 15% या कंटेंटचं तुम्ही कोणत्याही नामांकित कंपनीचं कीटकनाशक घेऊ शकता. मित्रांनो, हे थ्रिप्सला सुद्धा काम करतं आणि माव्याला सुद्धा काम करतं. त्यामुळे मित्रांनो फिप्रोनिल प्लस फ्लोनिकामाइट या कंटेंटचं तुम्ही कीटकनाशक घ्या आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ज्या त्या स्टेजनुसार तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आणि आपली फवारणी करायची. धन्यवाद.